राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा एक खळबळ उडाली असून एकनाथ शिंदे यांचे सहकारी असलेले माजी आमदार शहाजी बापू पाटलांना जनतेने नाकारलं आहे आणि एक मोठा संदेश दिला आहे की आर्थिक म्हणजेच पैशाचा कितीही वापर केला तरी जे जनतेचं काम करेल त्याच्याचसोबत जनता असेल असं म्हणत शहाजी बापू पाटलांना त्यांच्याच मतदारसंघात मोठा पराभव स्वीकारायला लागलेला आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. गेल्या अनेक दिवसापासून एकनाथ शिंदे यांच्या गटातील अनेक ज्या ज्या छोट्या मोठ्या निवडणुका होतात त्यामध्ये अनेकांचा पराभव झाला आहे. त्यामध्येच आता एकनाथ शिंदे यांचे जवळचे सहकारी असलेले शहाजी बापू पाटील हे सुद्धा सुटले नाही आणि त्यांच्याच मतदारसंघात त्यांचा पराभव झाला. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीच्या वेळी ते 700 मतांनी आमदार झाले होते, परंतु तरीही त्यांनी उद्धव ठाकरे यांना सोडून शिंदे गटात जे गुवाहाटीला गेले त्यानंतर मात्र त्यांची चक्र फिरली आणि जनतासुद्धा त्यांच्यावर नाराज होती. फक्त बोलघेवडेपणा करणे हेच त्यांना जमते असं जनतेच्या ज्या काही पारावरील चर्चेमध्ये दिसायला येतं. आता प्रत्यक्षात निवडणुकीत झाला आणि विधानसभेमध्ये सुद्धा त्यांचा पराभव झाला होता, परंतु विधानसभा निवडणुकीला वर्षे होत नाही तोपर्यंत दुसरा पराभव त्यांच्या माथी लिहिलेला दिसत आहे. पंचगाव सोसायटी निवडणुकीच्या या निवडणुकीमध्ये शिंदे गटाने ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची बनवली होती. त्यांनी झोकून काम केलं होतं, परंतु शिवसैनिकांच्या बळावर शिवसेनेने ही 13-0 या 5 गावांची महत्त्वाची सोसायटीची निवडणूक जिंकली आणि शिंदे गटातील कार्यकर्त्यांची जी या पराभवानंतर निराशा झाली, परंतु शिवसैनिकांनी या विजयानंतर एकच मोठा जल्लोष व्यक्त करून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. त्यावेळी शहाजी बापूंनी तेथून आपला पाय काढता घेतला आणि पराभवानंतर त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. मात्र शिवसेनेच्या शिवसैनिकांनी सांगितलं की जे जे उद्धव ठाकरे यांच्या सोडून जातील त्यांचा पराभव आम्ही असाच करणार, त्यामुळे हा आम्ही मोठा विजय मिळवला आहे असंही त्यांनी सांगितलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या या जवळच्या असलेले परंतु निधी न आणणारे आणि आमदार म्हणून शहाजी बापू पाटील यांचं नाव घेतलं जातं. त्यांनी मतदारसंघात काहीच काम केलं नाही, उलट फक्त मीडियासमोर येऊन बोलघेवडेपणा केला असंही शिवसैनिकांनी सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या महत्त्वाच्या निवडणुका आहेत त्यामध्ये सुद्धा आम्ही असाच भगवा फडकणार असं सांगितलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शहाजी बापू पाटील यांचा पराभव का झाला? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.